आरोपीच्या गावामध्ये आणि गावाच्या परिसरामध्ये आरोपीचा शोध घेण्याची मोहीम आज चालू होती आणि कालच्या मिळालेल्या काही माहितीवरनं आपण या शोधामध्ये हा सगळा जो कार्य आहे तो पार पाडत होतो. याच्यामध्ये आपल्याकडं जवळपास पुणे गुन्हे शाखेच्या दहा टीम्स आणि झोन टू पुणे येथील दोन टीम्स, त्याचबरोबर पुण्याचं डॉग स्क्वॉड आणि सगळ्यात महत्त्वाचं धाराशिव पोलीस आणि पुणे ग्रामीण पोलीस यांच्याकडील ड्रोनचे पथक, अशा सगळ्यांच्या सहकार्याने ही सगळी मोहीम चालू होती. आणि त्यातली सगळ्यात अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे म्हणजे गावातले जवळपास शंभर लोकं, शंभरपेक्षा जास्त लोकं आपल्याला या मोहिमेमध्ये सहकार्य करत होते. आरोपी जो आहे तो या गावाच्या आसपासच्या परिसरामध्ये लपला असण्याची शक्यता होती, शक्यता आहे अजूनही. आणि हा सगळा ऊसाचा पट्टा असल्यामुळं आपण या ठिकाणी ऊसामध्ये शिरून आतमध्ये अशा प्रकारचे कुठं खाचाखोचा आहेत का जिथं आरोपी तळ ठोकू शकतो, काही निशाण तसे आम्हाला मिळाले सुद्धा आहेत. डॉग स्क्वॉडनी सुद्धा तशा पद्धतीने काही आम्हाला निदर्शनास गोष्टी आणून दिलेल्या आहेत. त्या श्वानाचं देखील कौतुक आहे आणि त्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्यामुळं हा सगळा या ठिकाणी तपासाचा भाग चालू आहे. हा तपास असाच चालू राहणार आहे. पुण्याचे मुख्यालयातले जवळपास शंभरपेक्षा जास्त पोलीस आपण या ठिकाणी या कामासाठी बोलावले होते, त्यांना सध्या आपण विश्राम दिलेला आहे. परंतु गुन्ह्याची जी पथकं आहेत ती दिवस रात्र अशा दोन पाळ्यांमध्ये काम करत आहेत. कालपासून ते या ठिकाणीच आहेत. परवा देखील आपण याच ठिकाणी काम करत होतो आणि हे काम असंच आत्ता चालू राहणार आहे.
सर, जे आरोपीचे निशाण मिळालेले आहे ते गावापासून साधारणतः अंतर कुठल्या परिसरामध्ये आहे की साधारणतः आरोपी इथून साधारणतः बाहेर गेलेले असण्याची शक्यता आहे की इथंच असू शकतो असा एक अंदाज?
कुठलं गाव काय, गावाचं नाव काय आहे सर?
आरोपी अजूनही इथं असण्याची शक्यता आहे. आरोपी बाहेर जाऊ शकतो अर्थातच, पण त्यासाठी आपल्या इतर टीम्स कार्यरत आहेत. सर्व नागरिकांपर्यंत आता आरोपीबाबतची जी माहिती आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. तरकारीच्या गाड्या असतील, वडापच्या गाड्या असतील, एस टी महामंडळाच्या गाड्या असतील तर यांनी विशेष लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण की एकंदरीत त्याची राहणी आणि पा वागणूक पाहता त्याला या सगळ्या प्रकारच्या गाड्यांमधून वाहतूक करायची जास्त सवय आहे. त्याच्यामुळं माझं सगळ्यांना आव्हान आहे या सगळ्या माध्यमांना आणि त्यातून नागरिकांना की अशा प्रकारचा संशयित इसम कुठेही आढळून आला, विशेषतः वडापच्या गाड्या, तरकारीच्या गाड्या, ट्रान्सपोर्ट करणारे ट्रक्स, एस टी महामंडळाच्या गाड्या, P M T P M एलच्या बसेस, त्याचबरोबर त्यांचे बस थांबे, एस टी महामंडळाचे बस थांबे अशा भागात जर आढळून आला तर लवकरात लवकर आपण पोलिसांपर्यंत ती माहिती पोहोचवायची. याच्याबाबतची सर्व कल्पना आपल्या पॅम्पलेट्समध्ये सुद्धा आपण प्रसारित केलेली आहे.
उद्या उद्या कसं राहील
अ, सर अ,
तर उद्या हे परत ऑपरेशन सुरू राहणार सरचं?
तपासात?
आपलं सर्व ऑपरेशन, सर्व कामं हे आपण अ, अ, बैठक घेतो. त्या बैठकीमध्ये सगळ्या इनपुट्स आपण अ, त्याचा अभ्यास करतो आणि त्याच्यानंतर आपली पुढची दिशा जी असते ती दिवसातून दोन वेळा डिसाईड करत असतो, सकाळी काम सुरू करण्यापूर्वी आणि रात्रीचं काम सुरू करण्यापूर्वी. तर त्याच्यामुळे त्या बैठकीअंती आम्ही पुन्हा चर्चा करून वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही पुढचं काम चालू ठेवणार आहोत.
पण सर, या गावामध्ये पोलीस असणार आहेत का अजून?
याच्याबद्दल मला वाटतं मी कुठल्याही प्रकारची आत्ता वाच्यता करणं योग्य ठरणार नाही.
अ, सर नक्की अ, शोध कार्यामध्ये अडचण काय येते? म्हणजे हा सगळा ऊसाचा पट्टा आहे, अ, बिबट्याची अडचण, नैसर्गिक काय अडचण आहे का किंवा मग?
बिबट्या आहे का सर इथं?
या भागामध्ये कायमच अ, ऊसाचा पट्टा असल्यामुळं बिबट्यासारखे श्वापद अ, असतात, नाग नागरिकांनी ग्रामस्थांनी बघितलेले आहेत. आणि आताही अ, यावेळी ज्यावेळी ही सगळी शोध मोहीम चालू होती त्यावेळी काही नागरिकांचं म्हणणं होतं की बिबट्याची पिल्लं इथं निदर्शनास आली होती. अ, अशावेळी जो बिब बिबट असतो तो अ, अत्यंत ॲग्रेसिव्ह मोडमध्ये असतो. त्याच्यामुळं जी काही शोध मोहीम चालू आहे त्याच्यामध्ये सगळ्या शोध मोहिमेत सहभागी होणाऱ्या आपल्या पोलिसांना, नागरिकांना सुद्धा आम्ही त्या पद्धतीने ज जबाबदारीने आणि काळजीपूर्वक पद्धतीने भाग घ्यायला सांगितलेले आहे.